माहिती अधिकार महासंघ परंडा तालुका यांचे सार्वजनिक बांधकाम विभाग परंडा यांना निवेदन. सार्वजनिक बांधकाम उपविभाग परंडा यांचा भोंगळ कारभार. चिंचांचा लिलाव न करता कार्यालयातील कर्मचारी यांनी परस्पर केली चिंचांची विक्री. परंडा येथे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परंडा कार्यालय असून त्या कार्यालयातील कर्मचारी राहण्यासाठी शासनाने कॉलनी केलेली असून या कॉलनीमध्ये चिंचांची दहा बारा झाडे आहेत. या झाडामधून मोजक्याच झाडांना चिंचा लागल्या होत्या. या चिंचा विकण्यासाठी केलेला लिलाव किंवा जाहीर प्रकटन दिसून येत नाही. झाडांच्या चिंचांसाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग येथील वरिष्ठ लिपिक कांबळे सर यांना विचारपूस केली असता कांबळे हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. बांधकाम विभाग परंडा यांचा कारभार म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच आहे. सार्वजनिक उपविभाग कार्यालय परंडा यांनी कसलाही लिलाव वा जाहीर प्रकटन केलेलं दिसून येत नसून सर्व सार्वजनिक उपविभाग परंडा यांनी तात्काळ चिंचांच्या झाडांची पाहणी करून दोषी संबंधित कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करावी, अन्यथा संघटनेमार्फत उपोषण करण्यात येईल अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी माहिती अधिकार महासंघाचे फारुख शेख, जमीर सिकलकर, विजय मेहर, कानिफना सरपणे, वि शिवाजी करळे आदी उपस्थित होते.